Hey guys, welcome back to my 3SKitchen channel and this is Aditi. This is my mama's channel. Guys, आज आपण ढाबा style restaurant style paneer masala with naan घरी बनवणार आहोत. तर गाईज, आता आपण पनीर मसाल्यासाठी ग्रेव्ही रेडी करून घेऊ. त्यासाठी आपण एक वाटी फ्रेश दही घेतली आहे, जी जास्त खट्टी पण नाही, ही मीडियम दही आहे. आता आपण याला इथं फेटून घेऊ, म्हणजे सर्व लम्प्स क्लिअर होतील. आता आपली दही फेटून झालेली आहे. आपण इथं गरम मसाला, धने पावडर, तिखट, लाल काश्मीरी मिरची आणि हळद प्रत्येकी एक चमचा घेतला आहे. आता सर्व मसाले दहीमध्ये ॲड करून पुन्हा एकदा फेटून घेऊ. हे गाइस, मैगी के और दो न्यू फ्लेवर आए हैं. वन is spicy चीज़ी और दूसरा spicy barbecue and both are available on Blinkit only for ₹100. जल्दी से ट्राई करो और कमेंट में बताओ कैसे है. आता गाईज, आपण एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून पनीरचे क्यूब्सला तळून घेऊ. एकीकडे आपण अर्धा ग्लास कोमट पाणी करून घेऊ आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्यात पनीरचे क्यूब्स तळून घेऊ. गाईज, पनीरचे क्यूब मोठेच ठेवा, जेणेकरून ते भाजीत उठून दिसतील. आता आपण ह्यांना बारीक गॅसवर गोल्डन ब्राऊन होतील तोपर्यंत तळून घेऊ. गाईज, पनीरच्या बाबतीत बोलण्याचं म्हटलं तर पनीर हा प्रोटीन्स मिळवायचा चांगला स्रोत आहे. 100 ग्राम पनीरमधून 18 ग्राम प्रोटीन्स मिळतात. यामुळे स्नायू बळकट होतात आणि वजन कमी होण्यास सही मदत होते. पनीरमध्ये प्रोटीन्स असल्याने ऊर्जा हळूहळू वापरली जाते. यामुळे रक्तातील शर्करेचाच म्हणजेच साखरचा प्रमाण मेंटेन राहतो. आता गाईज, आपण पनीरची दुसरी बाजू पण तळून घेऊ, गोल्डन ब्राऊन होते तोपर्यंत. आता इथं आपले पनीर दोघी बाजूने गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता आपण जे कोमट पाणी करून ठेवलेलं होतं त्या पाण्यात पनीर टाकू. गाईज, इथं गरम पाण्यात टाकण्याचं कारण एवढंच की पनीर खाताना मऊ लागतात. आता गाईज, आपण त्याच पॅनमध्ये इतर मसाला फ्राय करून घेऊ. त्यासाठी आपण इथं 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत. त्यात आपण लसूण, आलं आणि 2 कापलेल्या हिरव्या मिरच्या आता गोल्डन ब्राऊन होतात तोपर्यंत परतून घेऊ. गाईज, तयार ग्रेव्ही राहिली की आपण इन्स्टंटली कोणती पण भाजी कधी पण बनवू शकतो, अगदी कमी वेळात. आणि त्यासाठी तयार ग्रेव्हीची रेसिपी ऑलरेडी आपल्या 3SKitchen चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा गाईज, आपण इथं कांदा, मिरची, लसूण आणि आलं यांना चांगलं परतून घेतल्यानंतरच टोमॅटो ॲड केला आहे. तुम्ही पण याच प्रकारे पहिले सर्व काही छानपैकी तळून घेतल्यानंतरनं तुम्ही टोमॅटो ॲड करा. आता टोमॅटो पूर्णपैकी सॉफ्ट होईपर्यंत तळून घ्या. हे बघा, सर्व भाज्या छानपैकी तळून झाल्यानंतर पूर्णपणे गार झाल्यावरच मिक्सरला फाईन पेस्ट करून घ्या. त्यातच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. या पद्धतीने फाईन पेस्ट तयार करून घ्या. हे बघा, तुम्ही पाहू शकता छानपैकी अशी सॉफ्ट पेस्ट तयार झाली आहे.
आता गॅसवर कढई ठेवून गरम करून घ्या. आता आपण बघणार आहोत पनीर मसाल्यासाठी लागणारे खडे मसाले. जिरं, तेजपान, चक्रीफूल, लवंग, लाल मिरच्या, दालचिनी, वेलदोडे, काळी मिरी. गरम कढईत 2 चमचे तेल आणि यात खडे मसाले फ्राय करून घेऊ. आता गरम तेलात सर्व खडे मसाले चांगल्या प्रकारे तळून घ्या, जेणेकरून त्याचा फ्लेवर आपल्या भाजीला छान येईल. आता आपण यात घालूया आपली तयार केलेली ग्रेव्ही. ग्रेव्हीला 5 ते 10 मिनटं छानपैकी तळून घ्या, जोपर्यंत मसाल्याचा कलर चेंज होतो. तुम्ही 10 मिनटानंतर बघणार आपली ग्रेव्ही अगदी छान दाणेदार होईल. गाईज, तळलेला मसाला हा 1 ते 2 आठवडे छानपैकी फ्रीजमध्ये टिकतो. गाईज, जर restaurant style easy gravy masala बघायचा असेल तर तुम्ही हा नक्की व्हिडिओ बघा. इझिली प्रिझर्व होतो, म्हणून आमच्या घरात या ग्रेव्हीचा मसाला अनेक भाज्यांमध्ये यूज केला जातो. गार्लिक नान किंवा तंदुरी रोटीसोबत खाण्यासाठी हा मसाला खूप बेस्ट आहे. गाईज, रेस्टॉरंटमध्ये 2-3 ग्रेव्ही मिक्स करून एक ग्रेव्ही बनवली जाते, म्हणून मी तुमच्यासाठी इझी एकच ग्रेव्हीची रेसिपी आणली आहे, जेणेकरून तुम्हाला 2-3 ग्रेव्ही मिक्स करून ग्रेव्ही बनवण्याची गरज नाही पडणार. आता आपण इथं आपली मॅरिनेट केलेली दही ॲड केली आहे. आता 3 ते 5 मिनटं बारीक गॅसवर तेल सुटतं तोपर्यंत झाकण लावून ठेवू. हे बघा, छान तेल सुटले, असा गोल्डन कलर होतो मसाल्याचा, तोपर्यंत आपण याला तळून घेतले. सणावाराला हमखास बनवली जाणारी पनीरची भाजी ही तर सर्वांच्याच घरात फेमस असते. त्यातल्या त्यात ग्रेव्ही पनीरची भाजी बनवण्याची म्हटले की रिच लुकच येतो अगदी. आता ह्यात थोडं पाणी टाकून ग्रेव्ही 2 ते 3 मिनटं पुन्हा उकडून घेऊ. आता ह्यात चवीनुसार मीठ टाकू. तुम्ही बघा, आपण चवीनुसार मीठ टाकल्यावर 2 ते 3 मिनटं पुन्हा उकडू दिली आहे, अजिबात घाई नाही केली आहे. आता ह्यात आपण कसुरी मेथी ॲड केली आहे. आता जोपर्यंत ग्रेव्ही अशी पूर्णपैकी कमी होत नाही तोपर्यंत आपण हिला उकडून घेतली आहे. म्हणजेच आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्यात आपले फ्राय केलेले पनीर ॲड करू. आपण इथं पनीरचे पीस मोठेच ठेवले आहेत, जेणेकरून ते भाजीत छान दिसतील. गाईज, जर तुम्ही ऑइल यूज करत नसाल तर तुम्ही बटरचे 2 ते 3 क्यूब ॲड करू शकतात, त्याच्याने पण खूप छान असा तेल सुटतं. ॲज अ ऑप्शनल तुम्ही फ्रेश क्रीम पण यूज करू शकतात. हो, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायला अजिबात विसरू नका. आता आपली इथं पनीर मसाल्याची भाजी, गाईज, आपली पनीर मसाल्याची भाजी रेडी आहे. तुम्ही पाहू शकतात, मी बोलली होती ना, पीस तुम्ही पनीरचे मोठेच ठेवा, जेणेकरून ते भाजीत दिसतील. हो, आणि कोथिंबीर ॲड करायला तर अजिबातच विसरू नका. त्यावर 2-3 फोडी कांद्याचे विथ गरमागरम नानसोबत सर्व करा. आता गाईज, तुम्ही या पद्धतीने घरच्या घरी विदाऊट ओव्हन किंवा तंदूर या पद्धतीने नान इझिली बनवू शकता. त्याचबरोबर गाजर आणि मिरचीचं लोणचं विथ नागलीचा पापड तुम्ही यासोबत ट्राय करू शकतात. हो, आणि गाजर आणि मिरचीच्या लोणच्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या मम्मीने चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती पण तुम्ही पाहू शकता. आपला गरमागरम तंदुरी नान विथ पनीर मसाल्याची भाजी रेडी आहे. एन्जॉय करा गाईज. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी आणि नक्की कळवा तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती पाहिजे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवा. हो, आणि don't forget to subscribe 3SKitchen channel. असेच नवीन नवीन रेसिपी या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. झणझणीत ही आपली पनीर मसाल्याची भाजी रेडी आहे. नक्की ट्राय करा गाईज. अगदी बघून तोंडाला पाणीच सुटते. बाय.